नमस्कार मंडळी, मी MAHESH MHANERA तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत पुसेगाव मैदानामध्ये. आता वाजले सकाळचे सहा आणि आपण जस्ट दहा मिनटं आधी आपण पोहोचलेलो आहोत आणि अ, पूर्ण प्रवास आपला रात्रीमध्येच गेला. चला तर डायरेक्ट रात्रीच्या वेळेला तर बघूया कोणते कोणते इथे नंदी आलेले आहेत ते. आता मैदानात फिरूया, बघूया कोणते कोणते नंदी आलेले आहेत. पूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटेल. तुम्ही फक्त मला कमेंट करून सांगा तुम्हाला कोणाचे व्हिडिओ बघायचे, कोणाची मुलाखत पाहिजे, काय बघायचंय, मी मी ते तुम्हाला दाखवायचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. सो तुमचं जास्त वेळ नाही घेता चला आता मैदानात कोण कोण आले ते बघूया. समोर तुम्ही बॅनर बघताय, हिंदकेसरी कॉकटेल. आणि आज कॉकटेलचा पेरा कोण आहे अं, तुम्हाला जर सर्वांना माहीतच असेल, कमेंट करून सांगा चला तरी पण कॉकटेलचा पेरा कोण असणार आहे, कारण की आमचे जास्त फॅन लोकांना सर्व खबर आधी असते. हिंदकेसरी कॉकटेल मैदानात दाखल झालेलं आहे. आज चांगला असा पेरा असणार आहे कॉकटेलचा, तुम्हाला देखील माहीत आहे. बघा कमेंट करून सांगा कोणता पेरा आहे आणि बघा कशा रुबाबात आता कॉकटेल उभा आहे. नक्कीच आज गुलाल घेणार आहे कॉकटेल. शेतकऱ्याची पंढरी म्हणजे सेवागिरी हिंदकेसरी मैदान, भारतातील मानाचे पहिले मैदान. थोडासा तर अंधार आहे पण तुम्हाला अन- मैदानाचा आनंद पण दाखवतो. बघा इथे बॅनर लागलाय आणि त्याच्या समोरच आपला मैदान आहे. जबरदस्त ना ना पब्लिक बघा, सकाळचे साडेसहा वाजला तरी किती पब्लिक आहे ते. मित्रांनो तुम्ही समोरच बघताय बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि बघा कशा पद्धतीने त्याच्या अंगावर चादर टाकलेली आहे आणि खूप काळजी घेतलेली आहे बब्याची देखील. पूर्ण असा चौकोन केलेला आहे, त्याला वारा वगैरे नको लागायला म्हणून. बुलढाणा एक्सप्रेस बब्या. समोर तुम्ही हिंदकेसरी लखनला बघताय. थोडा तर आता विश्राम करतोय कारण की अं, दोन दिवस आधीच आले लखन, तुम्ही बघितलाच असेल व्हिडिओमध्ये. लखन सं छत्रपती संभाजीनगरचा लखन.